चाळीसगाव येथील रहिवाशी देवयानी ठाकरे या देखील काश्मीर इथं आहेत. आम्ही चाळीसगाववरून 14 लोक परवा पहलगाम इथं आलो होतो. काल आम्ही श्रीनगरमध्ये स्टे केला, त्यानंतर आम्ही सोनमर्गला गेलो. मात्र आमच्या या दुर्दैवी घटनेमुळं आम्ही खूप घाबरलो आहोत. बाहेरची परिस्थिती पाहिली तर बाहेर हाय अलर्ट आहे, जागोजागी सैनिक तैनात आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणाहून जाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. आम्ही सध्या सुरक्षित आहोत, मात्र इथून लवकरात लवकर निघावे असा आमचा प्रयत्न सुरू आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी देखील आमच्या संपर्कात असल्याची माहिती देवयानी ठाकरे यांनी दिली आहे.
सगळ्यांमध्ये सगळेच लोक, आम्ही जवळजवळ 14 लोक या ठिकाणी आहोत. आता जरी आम्ही सुरक्षित असलो तरी हाय अलर्ट असल्यामुळे मला प्रशासनाला विनंती करायची आहे की लवकरात लवकर या सगळ्यांची, सगळ्याच पर्यटकांची या ठिकाणाहून सुटका झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री माझं आपल्या खासदार स्मिताताई आणि आमचे आमदार मंगेश दादा यांच्याशी माझा संपर्क झालेला आहे. कंटिन्यू त्या आमच्या संपर्कात होत्या. शासनाचे आम्हाला पूर्णपणे अगदी धीर देत होते. दादांनी मला, मंगेश दादांनी रात्री धीर दिला, ताई तुम्ही आहेत त्या ठिकाणी सुरक्षित राहा आणि लवकरात लवकर तुमची आम्ही या ठिकाणाहून सुरक्षितपणे बाहेर नेण्याची व्यवस्था दिल्ली किंवा मुंबई जसं पॉसिबल असेल त्याप्रमाणे लवकरात लवकर करू, अशा पद्धतीचा धीर आम्हाला आमच्या आमदार मंगेश दादा आणि आमच्या खासदार स्मिताताईंनी दिलेला आहे. आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहोत, परंतु वातावरण हे अतिशय या ठिकाणी गंभीर आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की सर्वांसाठी आपण लवकरात लवकर बाहेर नेण्याची कृपा करावी, एवढं बोलतो.